सांगूया आपण. बऱ्याच जणांना असलेल्या मिथ्स, अरे एवढीशी छोटीशी जागा आहे, मग ते इम्प्लांट दोन दोन टाकतात म्हणे त्यामध्ये, मग ते टाकल्यानंतर मग युरिन कुठनं येणार, मग वीर्य कुठनं येणार, मग ते आलंच नाही तर मग प्रेग्नन्सी कशी राहणार? मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. कुठलीही सर्जरी, शस्त्रक्रिया जी काही बनवलेली असते, ही इम्प्लांट ही अतिशय फायनल स्टेजची ट्रीटमेंट आहे. मी तर सांगेन, जे नपुसकता आहे किंवा कशा प्रकारची कमजोरी आहे, शेवटच्या स्टेजमध्ये हे केल्यानंतर इतक्या चांगल्या प्रकारचे इम्प्लांट्स आहेत. काही इन्फ्लेटेबल आहेत, काही रिजिड आहेत, काही सेमी रिजिड आहेत. समोरच्या व्यक्तीच्या ॲक्सेप्टन्सनुसार आपण ते ॲडवाईस करतो. ते केल्यानंतर कार्पोरा कॅव्हर्नोसा म्हणजे लिंगाच्या वरच्या साईडला दोन सिलेंडर असतात, त्या सिलेंडरमध्ये ते टाकले जातात. त्यामुळं मूत्रवाहिनी ही कार्पोरा स्पॉन्जिओझम म्हणजे खालच्या बाजूने जाणारी असते. त्यामुळे कुठल्याही प्रकारे आम्ही त्याचं सिलेक्शन करताना अशा पद्धतीने केलं जातं की मूत्रमार्गावर कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रेशन किंवा प्रेशर येणार नाही. म्हणून अशा प्रकारे काही जण म्हणतात, मला संवेदना येईल का? नक्कीच येणार. का? कारण आधी डायलेशन किंवा प्रोसिजर करताना एक ग्लास म्हणजे समोरच्या गोलाकार भागाच्या अलीकडेच डायलेट करून आम्ही ते इम्प्लांट टाकलेलं असतं. दुसरा भाग त्या ठिकाणी अंडर साईज म्हणजे ओव्हर साईज पण नाही, अंडर साईज पण नाही, ते टाकल्यामुळे त्या ठिकाणी ब्लॉक होत नाही. आणि अर्थातच इजॅक्युलेशन होत असल्यामुळं, युरिनेशन होत असल्यामुळं, ऑर्गॅझम होत असल्यामुळं प्रेग्नन्सी होण्यासाठी कसल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. अतिशय छान प्रश्न आणि नक्कीच सांगेन लाखोंच्या मनातला प्रश्न.